नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे चटकदार मिरची, तोंडाला चव देणारी आणि दोन भाकऱ्या किंवा चपात्या जास्त खाल अशी मिरची बनवायची आहे. त्यासाठी आपल्याला मिरच्या घ्यायच्या आहेत. मिरच्या छान कोवळ्या लसलशीत घ्यायच्या, म्हणजे त्या जास्त तिखट नाही लागत. आता त्याच्यासाठी काय करायचं आहे, निवडून छान कोवळ्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्याला आपण चिरा पाडायचा आहे. मैत्रिणींनो, ह्या मिरच्या थोड्या तिखट असतात, पण आपल्याला तिखटपणा कमी करायसाठी काय करायचं आहे, अगदी झटपट होते. जर तुम्हाला घरात भाजी काही नसेल करायला तर ही मिरची करा आणि लगेच खाऊ शकता, इतकी भन्नाट रेसिपी आहे. तोंडी लावायला वरण भाताबरोबर किंवा काही आमटी केली त्याच्यासोबतही तुम्ही ही चपातीसोबत खाऊ शकता तोंडी लावायला. अशी चटकदार जिभेची चव वाढवणारी मिरची, झटपट होणारी आणि कशाही सोबत खाऊ शकता, इतकी भन्नाट रेसिपी होणार आहे. आता चिरा घालून घेतलेला आहे आणि आपल्याला एका पॅनमध्ये जिरं, बडीशेप आणि धणे छान घोळून घ्यायचे आहे, म्हणजे परतून भाजायचे आहे. आपल्याला तेलाचा वापर करायचा नाही. आता भाजल्यानंतर खरपूस थोडेसे खमंग करून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचा स्वाद अप्रतिमच येतो त्या रेसिपीला. आपल्याला तिखट न होता मिरची बनवायची आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे कळेल. आता पहा, चिरा करून घेतलेली मिरची आहे. हे पहा, सगळ्यांना चिरा केलेले आहेत. आणि आपण ही घेतलेली आहे आमचूर पावडर, धणे, जिरे, बडीशेप ह्याची भाजून घेतलेली पावडर, हळद पावडर आहे 1 चमचा आणि मीठ. हे सगळं एकत्र करायचं आहे. एकजीव केल्यानंतर आपल्याला पुढची रेसिपी पाहायची आहे. मैत्रिणींनो, नक्की करून पहा, झटपट होते, काहीही वेळ न लागता ही रेसिपी तयार होते आणि जिभेची चव तर वाढवतेच, पण मनही भरतं असं काही खाल्ल्यानंतर. आता आपल्याला मिरची तिखट न होण्यासाठी काय करायचं आहे पहा. थोडंसं मीठ घेतलेलं आहे, आणि हे मीठ आपल्याला आधी मिरचीला लावून घ्यायचं आहे. मिरचीला मीठ लावून घेतल्यानंतर त्याचा तिखटपणा कमी होतो, म्हणजे मिरचीचा राग. अळणी असते मिरची, त्याला मीठ लावल्यानंतर थोडा तिखटपणा कमी होतो आणि चवही छान लागते. अशी सगळ्या चिरा पाडलेल्या मिरचीला आपल्याला लावून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्ही करता का अशी मिरची? आणि करत असला तर मला कमेंटमध्ये जरूर कळवा तुमची पद्धत कशी काय आहे आणि माझी पद्धत आवडली का तीसुद्धा कमेंटमध्ये कळवा. झटपट होते आणि तोंडाला तर चव तर देतेच, पण चटकदार मिरची ताटात ठेवली तर शिल्लक राहणार नाही. आता आपल्याला मीठ लावल्यानंतर पहा, ही आपली सगळे मिश्रण मी करून ठेवलं होतं ते सुद्धा भरायचं आहे, पण त्यापूर्वी त्याच्यात तेल घालून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, तेल का घालायचं आहे? मी एक मिरची अशीच भरली, पण त्याच्यातलं मिश्रण खाली पडत होतं. आपण तेल घातल्यानंतर मिरचीमध्ये छान चिटकून बसेल आणि मिरचीची चवही वाढेल. मिरची तुम्ही कितीही दिवस ठेवली तर खराबसुद्धा होणार नाही, छान मुरायला उपयोग पडते, म्हणून आपल्याला तेल घालायचं आहे. आमचूर पावडर घातल्यामुळे मिरची खराब होत नाही आणि चवही चटकदार लागते. नक्कीच करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. आता सगळ्या मिरच्या आपण भरून घ्यायच्या आहे आणि पुढे पाहायचं आहे टिकवायसाठी काय करायचं आहे. आता झालेल्या आहे पहा मिरच्या भरून आपल्या. आता एक आपल्याला दाखवते पहा, छान मिरची कोपरापर्यंत भरलेली आहे, म्हणजे अजिबात तिखट लागणार नाही. आता एक काचेचा बाउल घ्यायचा आहे, म्हणजे तुमच्याकडे असला तर, आणि त्याच्यामध्ये आपल्याला मिरची घालून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये ठेवायचे आहे, वरून सगळा आपला मसाला भुरभुरायचा आहे आणि तेलही सोडायचं आहे, म्हणजे आपली मिरची छान मुरते आणि खायलाही चटकदार लागते. अजिबात गॅसचा वापर न करता ही मिरची तयार होते आणि खायला तेवढीच खमंग लागते.
चटकदार. नक्की करून पहा. तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही आवडेल. हे पहा, आता मिरची मुरल्यानंतर कशी दिसते पहा. सुंदर कलरसुद्धा आलेला आहे आणि चटकदारसुद्धा झालेली आहे. स्टोअर करून ठेवल्यानंतर हे पहा, 4 दिवसांनी अशी दिसते, कारण ती मिरचीला कलर येतो आणि सुंदर असा आपली चटकदार मिरची होते. तुम्ही केल्या केल्यासुद्धा खाऊ शकता आणि 4 दिवसांनीसुद्धा खाऊ शकता. बाय मैत्रिणींनो, भेटूया.